भोगावती सहकारी साखर कारखान्यामार्फत स्वर्गीय आमदार PN Patil यांच्या जयंतीनिमित्त कृषी तंत्रज्ञान, मनोरंजन आणि खाद्य संस्कृतीचा त्रिवेणी संगम साधत भोगावती भूमाता कृषी प्रदर्शनाचं आयोजन केल्याची माहिती चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी दिली. योग्य नियोजन आणि काटकसरी कारभारामुळे आम्ही कारखाना चांगल्या पद्धतीने चालवत आहोत. हीच परंपरा पुढे कायम ठेवण्यासाठी आपल्या कारखान्याला देखील चांगल्या पद्धतीचा ऊस मिळाला पाहिजे आणि त्यासाठी अद्ययावत तंत्रज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं या उद्देशाने आम्ही कृषी प्रदर्शनाचं नियोजन केलेलं आहे. शेतीविषयक ज्ञान देणारे अनेक व्याख्याने, नवनवीन तंत्रज्ञान आणि त्यातून निर्माण झालेली अवजारे या सर्व गोष्टी या कृषी प्रदर्शनामधून पाहायला मिळणार आहेत. या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन उद्या शुक्रवार दिनांक 2 जानेवारी रोजी दुपारी 4 वाजता जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील सडोलीकर यांच्या हस्ते होईल. यावेळी कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक AY Patil हे प्रमुख उपस्थित असतील. हे कृषी प्रदर्शन 2 जानेवारीपासून ते 5 जानेवारीपर्यंत भोगावती कारखाना कार्यस्थळावर असणार आहे. दिनांक 3 आणि 4 रोजी प्रेक्षकांचं मनोरंजन व्हावं या उद्देशाने या ठिकाणी विविध मनोरंजक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. रविवारी 4 तारखेला खास महिलांसाठी भोगावती पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा कार्यक्रम सायंकाळी 4 वाजता संपन्न होणार आहे. त्यासाठी भोगावती परिसरातील महिलांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहनही चेअरमन प्राध्यापक पाटील यांनी केले. 5 तारखेला या प्रदर्शनाचा समारोप होईल. यावेळी स्वर्गीय आमदार PN Patil यांच्या स्मृतीनिमित्त भोगावतीच्या सभासदांमधून एकरी 50 टनापेक्षा जास्त उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा सन्मान होणार आहे. त्याचवेळी UPSC आणि MPSC परीक्षांमधून चमकलेल्या सभासदांच्या मुलांचा देखील सन्मान होणार आहे. भोगावती कारखान्यामध्ये ऊसापासून साखरेपर्यंत होणारी सर्व प्रक्रिया पाहण्याची एक खास संधी महिलांसाठी उपलब्ध केलेली आहे. दिनांक 3, 4 आणि 5 तारखेला दुपारी 3 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ज्या महिला कारखाना कार्यस्थळावर हजर असतील त्या सर्वांना ही संधी मिळेल. या प्रदर्शनात शेती संबंधित आधुनिक तंत्रज्ञानाचे विविध कंपन्यांचे 100हून अधिक स्टॉल आणि 25हून अधिक खाद्यपदार्थांचे स्टॉल उपलब्ध असणार आहेत. मुलांसाठी खास खेळण्या पाळण्यांचं देखील मनोरंजक साधने उपलब्ध असणार आहेत. या भोगावती भूमाता कृषी प्रदर्शनाचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहन चेअरमन प्राध्यापक पाटील, व्हाईस चेअरमन राजाराम कवडे यांनी केलं आहे. यावेळी कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील यांच्यासोबत सर्व संचालक मंडळ उपस्थित होते.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.